अरेरे, राजाचा खजिना हरवला. एकदा एका दूरच्या राज्यात एक श्रीमंत आणि दयाळू राजा राज्य करत होता. त्याच्याकडे एक भव्य खजिना होता, जो त्याने मोठ्या अभिमानाने जपला होता. एके दिवशी राजा आपल्या खजिन्यात गेला असता त्याला धक्काच बसला. त्याचा सर्वात मौल्यवान हिरा, नक्षत्र तारा, गायब होता. राजा खूप चिंतित झाला आणि त्याने आपल्या राज्यातील सर्वात हुशार गुप्तहेर विक्रमला बोलावले. विक्रमने तपास सुरू केला. त्याला खजिन्याच्या खोलीत काही रहस्यमय खुणा दिसल्या. त्या खुणा एका जुन्या नकाशावर असलेल्या खुणांसारख्या होत्या, जो राजाच्या ग्रंथालयात होता. विक्रमने नकाशाचा अभ्यास केला. नकाशात एका घनदाट जंगलातील एका लपलेल्या गुहेचा मार्ग दाखवला होता. हिरा चोरणारा नक्कीच तिथे लपला असणार, असे त्याला वाटले. विक्रमने आपली तलवार घेतली आणि घोड्यावर बसून जंगलाकडे निघाला. जंगलात खूप झाडी होती आणि अंधार पडायला लागला होता. अनेक अडचणींचा सामना करत तो अखेर नकाशात दाखवलेल्या गुहेपाशी पोहोचला. गुहेत शिरल्यावर विक्रमला एक चमकणारा दगड दिसला. तो नक्षत्र ताराच होता. पण हिरा तिथे कसा पोचला? आणि चोर कोण होता? त्याला तिथे एक चोर भेटला आणि त्याने राजाचा हरवलेला हिरा परत मिळवला.